भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार nilesh sambre यांच्या विजय निर्धार यात्रेचा भिवंडी कोनगाव या ठिकाणावरून आज सुरुवात झालेली आहे. वडपे, शेलार, वंजारपट्टी नाका तसंच कांबे मार्गे भिवंडी ग्रामीण भागातील विविध गावांना भेट देऊन nilesh sambre यांच्या या निर्धार यात्रेचा आज समारोप दिवे अंजूर इथे होणार आहे.
जिथे जाल तिथे आमची भगिनी दिसते, ज्या घरात जाल तिथे जिजाऊचा रुग्ण भेटतो का जो जिजाऊच्या मार्फत बरा झालेला असतो. जिथे ज्या गावात जाल तिथला विद्यार्थी भेटतो जो जिजाऊच्या शाळेमध्ये शिकलेला असतो, लायब्ररीतून अधिकारी झालेला असतो. त्यामुळे प्रचाराचा दुराचा एकदम चांगला आहे. गावोगावी आमच्या भगिनींना उद्या शिक्षण देऊन mehndi classes, beauty parlour classes, शिवण क्लासेस देऊन उद्योगात उभ्या केलेले आहेत. या ताईंना गाडी देऊन तिला उभं केलेलं आहे. अशा सर्व प्रकारे ही निवडणूक निलेश सांबरेची नाही राहिली तर ही निवडणूक माझ्या सगळ्या मतदारांची आणि त्यांनी हातात घेतलेली आहे. आता
एकूणच कपिल पाटील यांनी तुमच्यावर एक आरोप केला आहे की तुम्ही समाज ज्या लोकांसाठी समाजकार्य केलं आहे त्यांचा लोकांचा फोटो दाखवून तुम्ही त्यांचा एक आरोप करता.
कपिल पाटलांना सांगा, तुम्ही 10 वर्षात स्वतःचीच लायकी सिद्ध केलेली नाही. तुम्ही आजही मोदींच्या नावाने मत मागता. तुमचं आहे काय तुमचं? आजही तुमचा फॉर्म भरायला मुख्यमंत्री महोदयांना यायला लागतं. आजही तुमच्या प्रचार रॅलीसाठी पंतप्रधानांना तिथून यावं लागतं. म्हणजे नक्की तुम्ही केलंय काय? तुम्ही फक्त तुम्ही तुमचे 3 पुतणे एक मुलगा, या पलीकडे विकास कोणाचा केलेला आहे? ज्या समाजामध्ये जन्म घेतलेला आहे कपिल पाटलांनी, ज्या गावामध्ये जन्म घेतला आहे तिथे शेतकऱ्यांच्या जागेचा विषय सगळ्यांना माहिती आहे. ज्या समाजामधले युवक युवती इथे गोडाऊनमध्ये ज्या तालुक्यातून कामाला जातात त्यांच्या वाराईचा विषय सर्वांना माहिती आहे. ज्या गावोगावी जमीन विकायची किंवा प्रकल्पातून जमीन जायची आहे त्याच्यामध्ये कोण पैसे खातो हे समाजाला माहिती आहे. कपिल पाटलांनी सध्या 10 वर्षामध्ये इंदिरा गांधी हॉस्पिटलला तरी भेट दिली का, तिथली तरी पाहणी केली का? त्यांनी कोणाशी बरोबरी करायची?
भिवंडीहून मोनिश गायकवाड, Pudhari News.